शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण सोलार योजनेमध्ये फॉर्म भरले आहेत, आपल्याला वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आलेला आहे, परंतु आपल्याला त्या ठिकाणावर गेलं तर वेंडर अवेलेबल नाही म्हणून आपल्याला दाखवत आहे. आता त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आणखीन एक डोकेदुखी त्या ठिकाणी वाढलेली आहे, ती म्हणजेच डार्क वाटर शेड NOC. शेतकऱ्याचे जे काही अर्ज आहेत ते सगळ्या गोष्टी करून पेमेंट भरून पैसे भरून घेतलेत, सगळं केलंय आणि त्याच्यानंतर आता हे जे काही अर्ज आहेत त्यांचं डार्क वाटर शेड NOC साठी त्रुटीमध्ये आणले जात आहेत, त्यांना ते होल्डवर ठेवले जात आहेत. आता बघायचं झालं तर यापूर्वीच महावितरण आणि संबंधित जे काही विभाग आहेत, भूजल सर्वेक्षण विभाग, या विभागानं सांगितलं होतं की हे प्रमाणपत्र जे आहे ते आम्ही दोन हजार अठरा पासून देणं बंद केलेलं आहे, या प्रमाणपत्राची तुम्हाला आता गरज लागणार नाही. मग गरज नसताना सुद्धा हे अर्ज नेमके त्रुटीमध्ये का टाकत आहेत याचं कारण समजलेलं नाही. काल माझ्याही जिल्ह्यामध्ये असे एक दोन अर्ज असे त्रुटीमध्ये आले होते, त्याच्यामध्ये माझ्या सेंटरला ते घेऊन आले होते, तर मी ते बघितलं, नंतर मग म्हटलं त्याच्यावर एक व्हिडिओ बनवावा. एक दोन सबस्क्रायबरनं पण मला यापूर्वी हे मेसेज टाकले होते, म्हणलं पण हे शक्य नाही म्हटलं की या एनओसी साठी त्रुटी दाखवणे. आता बघायचं जर झालं तर महाराष्ट्रामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के क्षेत्र हे डार्क वॉटर शेडमध्ये येत नाही, दाखवतं त्या ठिकाणी, परंतु ते येत नाही. काही ठिकाणी येतं तर संबंधित कार्यालय त्याच्यासाठी जे काय आहे ते एनओसी त्या ठिकाणी योग्य ती कार्य कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर एनओसी ही दिली जाते त्या कार्यालयामार्फत. मग आता या कार्यालयामार्फत जर तुमचा असा फॉर्म जर आला असेल, त्रुटीमध्ये आला असेल, तर तुम्ही तुमच्या संबंधित कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी भेटू शकता. तर तुमचे भूजल सर्वेक्षण विभागाचे कार्यालय नेमके कुठे आहेत, त्याचे पत्ते तुम्हाला पाहिजे असतील, त्यांचं सगळं डिटेल पाहिजे असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक पीडीएफ दिलेली आहे, त्या पीडीएफ मध्ये त्या कार्यालयाचे पूर्ण ॲड्रेस आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते तुमचा जो प्रॉब्लेम आहे त्याला सांगू शकता की जर तुमचं खरंच डार्क वॉटर शेडमध्ये जर येत असेल, त्या ठिकाणी जर प्रमाणपत्राची जर गरज असेल तर ते योग्य त्या कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर त्या संबंधित विभागाकडून तुम्हाला हे एनओसी दिली जाते. परंतु शक्यता याची नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के या ठिकाणी एनओसी दिली जात नाही आणि याची गरज सुद्धा नाही. त्यांच्याकडे ते मेल कम्युनिकेशन झालं होतं, त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर गेल्याच्या नंतरच एक बॅनर सुद्धा त्या ठिकाणी तिथे लावलेला आहे की दोन हजार अठरा पासून जे आहे ते एनओसी देणं बंद केलेली आहे, या एनओसी ची तुम्हाला गरज नाही. ज्या ज्या विभागाला लागत होती त्या त्या विभागासोबत आम्ही हे याचे जे काही आहे ते संबंधित मेल कम्युनिकेशन आम्ही केलेलं आहे. आता याच्यामध्ये याचे कारण भरपूर असू शकतात, तिथली बोरच्या खोली वगैरे ह्या गोष्टी सगळ्या असू शकतात. आता मग हे तुमचा फॉर्म त्या याच्यामध्ये येण्याचं कारण काय आहेत किंवा हे तुमचा का तिथं रिजेक्शन मध्ये येऊ शकतं. आता सर्वप्रथम तुम्ही डिझेल पंप जे आहेत त्या डिझेल पंपाची नोंद संबंधित कार्यालयाकडे असणं गरजेचं आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणी डिझेल पंप टाकता, डिझेल पंप टाकून जर हे करत असाल तर शक्यतो हा त्रुटीत येण्याचा भाग नाहीच, म्हणजे त्रुटीत यायलाच नाही पाहिजेत, कारण त्या डिझेल पंपामुळे काही ग्लोबल वॉर्मिंगचे जे हे होते परिणाम होते, यासाठी जे आहे ते फटाफट शासनानं काय केलं आहे की यांना सोलार पंप देण्याचं ठरवलेलं आहे, म्हणजे सोलार पंप देणार आहेत. मग आता काही ठिकाणी काय होतं की बोर वगैरे तुमचे बोरची सातबारावर नोंद असती, तुम्ही त्या ठिकाणी डिझेल पंपाची नोंद वगैरे करतात, मग ते तुमचं त्रुटीमध्ये येऊ शकतं. परंतु याच्यामध्ये पण तुम्हाला ते सविस्तर त्याची डिटेल द्यावं लागते, जनरेटर वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करतो म्हणून हे तुम्हाला तिथं देणं बंधनकारक आहे. जर तुमची वीज जोडणी वगैरे असली तरी तुमचा फॉर्म हा त्रुटीमध्ये येऊ शकतो. परंतु सध्या जर बघायचं जर झालं तर जे काही संबंधित कार्यालय आहे तर ते तुम्हाला NOC त्या ठिकाणी देणारच नाही. मग त्यासाठी तुम्हाला जर फॉर्म त्रुटीमध्ये आला असेल, जर असं तुमच्यासोबत जर घडलं असेल तर तुम्ही जो काही महाडिस्कॉमचा मेल I D आहे त्याच्यावर तुम्हाला मेल करायचे आहे. आता त्या मेलवरून सुद्धा तुम्हाला रिप्लाय येतच येईल किंवा नाही याची शाश्वती नाही. ते मेल केल्याच्या नंतर तुम्हाला जो तो नंबर आहे, जो एक टोल फ्री नंबर दिलेला आहे, वारंवार त्यांना तुम्हाला कॉल करत राहणे, कॉल करून त्याचं फॉलोअप घ्यावं लागणार आहे. आणि त्यांचा जो रिप्लाय आला, त्यांचा रिप्लाय काय येतो, म्हणजे त्या विभागात त्या ठिकाणी तुम्हाला जर लागतच असेल तर तो मेलचा रिप्लाय जे भूजल सर्वेक्षण कार्यालय आहे त्यांना तुम्हाला ते दाखवावं लागेल आणि नंतर ते तुमच्या प्रमाणपत्रावर जे काय आहे ते पुढची प्रक्रिया केली जातील. आणि त्याची जर गरज नसेल म्हटलं तर ज्या ठिकाणी तुमचा फॉर्म त्रुटीत आला, होल्डवर जर आला असेल तर ते मेल सरळ त्याचा स्क्रीनशॉट काढा, कॉपी काढा आणि त्याच्यामध्ये अपलोड करून तो फॉर्म हा सबमिट करून टाका. तुमचा फॉर्मची जे काय आहे ते त्रुटी त्या ठिकाणावर निघून जाणार आहे. परंतु आता जे काय आहे ते सोलार योजनेसाठी म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची डार्क वाटर शेड NOC ही लागणार नाही. जे काही कार्यालय आहे त्यांच्याकडून सुद्धा सांगितण्यात आलं आहे आणि तुमचं महावितरण वगैरे कार्यालय आहे त्यांच्यात सुद्धा ते मेल कम्युनिकेशन झालं आहे. आता जे काही हे फॉर्म त्रुटीमध्ये येतात तर त्यांचं काही मिसकम्युनिकेशन होत असेल किंवा मग तिथे दुसरीच काही त्रुटी त्या ठिकाणी दाखवायची असेल, अन्यथा तुमचं फॉर्ममध्ये काही चुका असणार आहेत. डिझेल पंप, तुमचं जे काही ए सी पंप वगैरे त्या ठिकाणी तुम्ही निवडता त्या ठिकाणावर तुम्हाला थोड्याफार प्रमाणात काहीतरी तुमचं चूक झालं असेल त्या कारणानं तुम्हाला ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी मागितल्या जात आहे. आता जर तुम्हाला हे लागत असेल तर एकमेव पर्याय आहे की तुम्ही त्यांना मेल करणे, मेल केल्याच्या नंतर काय तुम्हाला उत्तर येतं ते उत्तर त्यांच्याकडून घेणे. जर ती लागणारच असेल, तुम्ही त्या क्षेत्रामध्ये असालच तर मग ते त्या कार्यालयात पण तुम्हाला त्या ठिकाणी NOC देईल. जर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये नसाल तर तुम्हाला ती गरज नाही. ज्या मेलचा स्क्रीनशॉट मारा आणि त्याच्यामध्ये अपलोड करून द्या, तुमची फॉर्मची जी काय आहे ती त्रुटी निघून जाणार आहे. एवढंच या व्हिडिओमधून जे काय आहे ते तुम्हाला अपडेट द्यायचं होतं. जे काय डार्क वाटर शेड NOC संदर्भात व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.